चेष्टा करतं काय?
मला केस विकले, आता तरी लगीन कर. मला भारी असतं ना तुझे ब्लॉग, मी कायम बघते.
तुझे
Mukkam Post Kokan जबरदस्त. चल तुका मालवण फिरवतो.
मरीन लाईन फेल ना,
मरीन लाईन कसला मला मरीन लाईन फेल.
भारी.
आमचा मालवणची लाईफ लाईन आहे. मालवणचे नगर परिषदवाले बऱ्यापैकी स्वच्छता ठेवतात.
नाही नाही, खरंच खूप खराच.
आपण पण प्रयत्न करूया, ही काळाची गरज असा.
आज आमका वेळ का चांगलो होतो, मित्रमंडळी आम्ही सगळे जमलो म्हणून आज आम्ही पोटभर जरा खातलो. नमस्कार मंडळी, मी शशांक सुभाष ठाकूर तुमचा सगळ्यांचा स्वागत करतोय Mukkam Post Kokan या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, बऱ्याच दिवसानंतर मी तुमच्या भेटी केला असं आहे. म्हटलं शेतीची कामं संपली असत तर तुमका काहीतरी एक चांगलो स्पॉट मालवणमधलो फिरवून घेऊन येऊया म्हणून आता मालवणमध्ये इलय. आणि मालवणमध्ये तुम्ही माझ्या मागे बघू शकतास, ह्यो आपलो समुद्र असा आणि समुद्राचे उंच उंच लाटा तुमका आता या ठिकाणी दिसतात. तर म्हटलं मालवणमधला काहीतरी एक चांगला स्पॉट तुमका फिरवूया म्हणून मी आता रॉक गार्डनमध्ये इलय. रॉक गार्डनमध्ये आता बरीचशी माणसं असतात, कपल्स वगैरे खूप आहेत. तर अरे मॅक ओळखलंय म्हणजे काय,
बाबा ओळखलं? अरे मला भारी असतं ना तुझे ब्लॉग, मी कायम बघते. Mukkam Post Kokan जबरदस्त.
तुझे पण मी मालवणी कांडेचोर या याचे व्हिडिओ रील्स कायम बघत असताय.
आवडतात ना?
अरे भरपूर मस्त धमाल येतात.
आणि माका पण तुझे ब्लॉग काही शपथ लय आवडतात. बरं एकटोच काय फिरतं?
एकटोच मन आहे तर आणि काय करतलं आणि कोणा फिरा
मग लगीन नाही हो का अजून तुझा?
चेष्टा करतं काय?
मला केस विकले, आता तरी लगीन कर.
अरे तुमका पोरी भेटले म्हणून का माका भेटतले काय रे, असं नसतं ना.
हा चल ठीक आहे, मी लव्ह मॅरेज केलंय, पण तू कोण बघलं की नाही?
नाही रे, काय बघण्यात असला तर सांग कोण.
काय बघतलं मला? म्हणजे तुझा खरोखर लग्न होत नाही? हा इटम ना केलं.
नाही शपथ नाही रे.
अरे हा बघ, तुका एक ऍप असा माझ्या माझ्या ओळखीचा एक ऍप असा, म्हणजे मी पण डाउनलोड करून चांगले बऱ्याच जणांका, माझ्या मित्र असेच अडकले भरपूर जण, त्यांका त्या ऍप दिलं, आता त्यांची लग्न झाली होत.
खयचो रे ॲप?
चल तुका सांगतोय.
काय सांगवतं
अरे एक जबरदस्त ऍप असा, vivahparv matrimony.
ॲप? अच्छा, अरे पण ते का मग पैसे लागत असेल ना?
हा अरे मॅड झालंस का? एक रुपये देऊची गरज नाही. 100% फ्री रजिस्ट्रेशन असा त्याचा.
काय सांगतो आणि काय?
मग अरे आणि कसा माहिती आहे, त्या ऍप मोबाईलला प्ले स्टोअरला डाउनलोड करायचा, त्याच्यानंतर त्या ऍप मध्ये तुका खयच्या जाती धर्माची, खयच्या शहरातली, अरे इवन मालवणातली पोरगी गावतली लग्नासाठी.
हा काय सांगतो, ह्या भारीच अरे.
मग
अरे पण त्या सगळा फेक असता रे.
मॅड झालंस काय? सगळे प्रोफाईल आधार व्हेरीफाईड असत. मुलींका तर टेन्शन घेऊची अजिबात गरज नाही. या बघ, तुका एखाद्या पोरग्या आवडला तर त्याच्या वांगडा तू फ्री मध्ये चॅट पण करू शकतो. अरे मी लव्ह मॅरेज केलंय रे, पण माझ्या भावाशी तर थंयच जमला.
हा
हो मोठो भाव ना, त्याचा थंयच जमला.
अच्छा बरं आलं.
हो
सारखा जरा बघा काय बोलतात तर माका ऐका गेला.
म्हणजे
काय लग्नाचा काय विषय, काय काहीतरी म्हणावतास ना?
म्हणजे तुमचा लगीन झाला ना या इटम ना, मग तो कोण?
नाही, तो माझो धेडो हा.
मग लगीन नाही झाला तर भेडो कसो?
जो गावात पोरग्या गावला का लगेच लगीन करून मग धेडो सुई राहू नको ना वांगडा फिरवू. काय आता सांगा तरी काय आता.
ओ काय माहिती आहे, एक ऍप असा विवाह त्याचा झाला,
हा हे ऐक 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 ऐक, त्याचा धेड्याचा झाला.
मग त्याचा झाला, तुम्ही लावला इटम ना
हो ठेवले. हा सांगा सांगा.
छप्पर गेला.
मला तुझे सफेद झाले वाईट दोघांका करत आहात.
ठीक आहे, कवला परत घेऊ आम्ही आता सांगा.
हा vivahparv matrimony
vivahparv matrimony ऐक. हा अच्छा हा हा आणि मग काही सांगला तर सगळा
ह्या ऍप असा, त्याच्यावर आपलं नाव घालायचा, कळला? हा मगाशी सगळं आता सांगलंय ना, तर सगळ्या तुमका त्याच्यात गावतला. आता
आता आपले डाउन करून करून घेतोय.
हा डाउनलोड करून घेवा.
मंडळी, मी आताच्या आता ॲप डाउनलोड करून माझी नोंदणी केलंय. तुम्ही पण ॲप डाउनलोड करून तुमची फ्रीमध्ये आजच नोंदणी करून घ्यावा. आणि जर काय कळत नसाल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि vivahparv matrimony सोबत तुमच्या स्वप्नातील जोडीदाराला भेटा आणि आनंद द्विगुणित करा. इथे जोडी नाही तर नाती जुळतात. 100% सत्यापित प्रोफाईल, वैयक्तिक जुळवणी सेवा, गोपनीयता व सुरक्षितता, सर्व जाती धर्मातील उच्च शिक्षित स्थळे उपलब्ध, हजारो आनंदी विवाहांचे विश्वासार्ह स्थळ, सत्यापित आणि अनुरूप जोडीदार, सोपी आणि वैयक्तिक मदत, तुमच्या स्वप्नातील जोडीदार मिळणारं हमखास आणि एकमेव ठिकाण vivahparv matrimony.
तू असं ना मालवणातच जमा आता, चल तुका मालवण फिरवतो, चल चल चल.
हो, मालवणातच आहे. तर आता आपण खैलो मॅक
रॉक गार्डनला, मालवणातल्या रॉक गार्डनला येलो.
मालवणच्या रॉक गार्डनला इलो. अतिशय फेमस असा या भव्य दिव्य असा या रॉक गार्डन असा.
रॉक गार्डन
मी माका वाटता ह्याच्या आधी 2007 बीत या दरम्यान इल्लय, म्हणजे मी तेव्हा लय लहान होते तेव्हा.
म्हणजे खूप लहान होतोस.
पण बऱ्यापैकी ती ट्रेन वगैरे होती, ती आता काही दिसणार नाही ती.
पहिली ट्रेन होती ती, मग आता काढल्यानी त्यांच्यानी.
हा, कोण घेऊन गेले? लालू प्रसाद यादव.
लालू नाही घेऊन गेले, बहुतेक यादव घेऊन गेले.
यादव घेऊन गेले, हरकत नाही.
ट्रेन गेली.
तरी पण या गार्डन मध्ये बघण्यासारखं असा भरपूर काय असा, काय काय असं सांगा.
भरपूर असा भरपूर. आता सध्या इथं बंद वॉटर फाउंटन, म्युझिकल फाउंटन म्हणून चालू असत.
म्युझिकल, हा म्युझिकल फाउंटन म्हणजे लाईटी पेटतले असे झाकझुक झाकझुक
हा पण लाईटी भेटतले आणि हा आणि त्याच्यावरती कारंजा असतात.
कारंजे उडतले.
हा पण ते आता सध्या बंद आहे, कारण पावसामुळे बंद आहे आणि आता सध्या पर्यटक पण नाही आहेत, त्याच्यामुळे बंद.
पण तर रात्रीचाच खूप मजा येतात,
संध्याकाळी चालू करतात ते, काळोख पडापडाक चालू करतात आणि जवळपास तास दीड तास असतात.
1.5 तास असता
पण कधी सीझनात, सीझन म्हणजे काय, पाऊस आता बंद झालो त्याच्यानंतर पर्यटक जेव्हा चालू होतले येऊ खय मालवणात, म्हणजे मॅक्झिमम पर्यटक हे स्कुबा डायव्हिंग चालू झाल्यानंतरच येतात.
सीझन मध्ये. हा Okay
Scuba diving, parasailing, water sport जे काय असतात त्याच्यानंतरच येतात.
ओके
म्हणजे बहुतेक गणपतीनंतर दिवाळीच्या आसपास चालू होताला. त्याच्यामुळे हा वॉटर फाउंटन इथं बघा, इथं आता सध्या बंद आहे, लोकांका दाखव.
ओके.
पण ता एवढ्यात नाही, नंतर चालू करतले.
तर ह्या असा छोटासा युनिट असा पण बऱ्यापैकी असा मी पण बघितलंय, माका म्हणजे व्हिडिओ तरी बघितलेला आहे आणि एकदा बघितलं असं माका आठवता, व्हिडिओत बघितलंय की कधी माहित नाही, पण चालू होतला ना रे नक्की?
चालू होताला नक्की 100%.
नक्की 100% होतला चालू. हे बघा अशा प्रकारे हे परिसर असा. आणि ह्या मंदिर कसला हाडे?
बहुतेक महापुरुषाचा असं कदाचित, माका धड माहित.
महापुरुषाचा मंदिर बहुतेक. हे बघा, तर आपण लांबूनच दर्शन घेऊया आणि पुढे चला.
आणि हय ते जे बेंडके दिसतात बघ मध्ये मध्ये,
हा, हे मध्ये मध्ये बेंडके दिसतात.
तो बेंडुका.
हा हा हा, डॉल्फिन असा, पुढे डॉल्फिन असा.
त्याच्यानंतर डॉल्फिन असतो, तो पुढे या डॉल्फिन चल दाखवतो. तर ते कचरो टाकूच्या साठी ठेवलेले असत, त्याच्यामुळे जे कोण पर्यटक हय येतील किंवा लोकल लोक येतात भरपूर, त्यांच्यानी कृपा करून ह्यो बघ ह्या एक दाखव.
हा हा, हे बघा, ह्यो एक झाडाचा ओंडको दिसतो आपल्या.
हा, पण तो ओणको ना, थंय एक कचरो टाकूचो असा, माझा खाऊ मला द्या, म्हणजे जा काय.
माझा खाऊ मला द्या, तुम्ही जे खाल त्याचा जो कागद कचरा असतो तो मला द्या.
हा हा, बाटले, हा प्लॅस्टिकचे बॉटल्स असतील पाण्याचे किंवा भेलपुरी खाल्ल्यानंतर कागद असतो तो आपण प्रयत्न करा की त्या कचऱ्याच्या कुंडीतच टाका, हय कचरो करू नका. ही कळकळीची विनंती असा तुमका मालवणकरांची.
मालवणकरांची.
मालवणचे नगर परिषदवाले बऱ्यापैकी स्वच्छता ठेवतात, आपण पण प्रयत्न करूया, ही काळाची गरज असा.
नाही नाही, खरंच खूप सुंदर आणि स्वच्छ असो परिसर असा ह्यो, स्वच्छ असा ह्या गार्डन असा. म्हणजे मालवणमध्ये ह्या एकमेव असा गार्डन असा आणि दुसरा गार्डन आपला देवगडला असा.
हो हो हो,
पण ह्या अतिशय खूप सुंदर आणि स्वच्छ गार्डन असा.
देवगडला आता चालू झालेला आता.
या ठिकाणी आता जरी नॉर्मली लोक खूप कमी दिसत असली तरी मोठ्या प्रमाणावर ज्यावेळी पर्यटनाचा सीझन असता मोठ्या प्रमाणावर लोक जमतात.
हो हो,
रॉक गार्डन कशाक म्हणतात एका?
रॉक गार्डन म्हणजे हय ते खडक असत बघ. आता सुरुवातीक तू ब्लॉग मध्ये दाखवतस बघ, त्या साईडला भरपूर खडक असत, त्या खडकांका समुद्र आपटता म्हणून ते का रॉक गार्डन असा बहुतेक नाव पडला, माका कन्फर्म माहिती नाही, पण कदाचित त्यांच्यामुळे ते का रॉक गार्डनचं नाव पडलेलं असा.
हे बघा. हा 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 हा, हे बघा, बरोबर. आणि तुमच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी ती तुम्ही हे दिसता तुमका,
ते लाईफ गार्ड असता,
हा, तर लाईफ गार्ड असता. तर बरेचसे पर्यटक समुद्राच्या किनारी समुद्राचा आनंद घेण्यासाठी येतात, तर त्यांच्यासाठी लाईफ गार्ड असतात. या ठिकाणी हाताचं एक हे केलेलो, आपण त्या काय म्हणतो का अळा म्हणतात, कंपाऊंड म्हणतात.
हे तर कंपाऊंड सारखे असा, अळासारखे असा, पण ते ऍक्च्युली अळा नाही हा, एक कलाकृती आहे ती.
मस्त रे, भारी वाटतं कलाकृती आहे आणि सुशोभीकरण एकदम मस्तच केलेलं असतं.
हा, त्या सुशोभीकरणाच्या दृष्टिकोनातूनच हे केलेला असा. पण
आणि या ठिकाणी कपल्स पॉइंट पण होत वाटतं.
कपल्स पॉइंट असत, पण तू आधी लग्न कर मग घेऊन ये वहिनींका.
हो हो, त्याच्यासाठीच प्रयत्न चालू असत. आणि लग्न केल्यानंतर माका प्रश्न पडता का म्हणे की मी खय जाऊ फिराक, तर त्याच्यासाठी आता फिरा केलंय मी.
हा हा, तू मालवणात ये, तुका मी फिरवतो बिंदास, तू अजिबात टेन्शन घेऊ नको.
ओके, नक्की, डन डन.
आणि पण ह्या समुद्रात जाऊ नको हा न्हाव.
हा,
हा, तो खडकाळ समुद्र असा, त्याच्यामुळे तू जर जाशील तर रिस्की असा भरपूर.
ओके.
हय, सह्या समुद्रात नाव घेऊ नको बाबा.
हे बघ मरीन लाईन सारखे आहेत रे इकडे इकडचा
अरे marine line fail, marine line कसला म्हणजे मरीन लाईन फेल.
marine line fail ना, भारी.
आमचा मालवणची लाईफ लाईन आहे.
मंडई ओळखलास, आनंदी दिसतात. माका वाटतं ऍप डाउनलोड केल्यान आणि चॅटिंग चालू झाला त्याचा वाटतं.
तो लगीन करता या वर्षी बहुतेक, दिवाळीच्या आधी वाजवतो तो बघ गेलो मेला, तो बघ, तो बघ चाललो तो बघ.
झाला दिवाळीच्या आधी. ह्यो समोर जो परिसर आहे ह्यो खयचो परिसर हा?
तळाशी ताकडे तळाशी सरजे घोट कडू सुवर्ण
जायचा सर्जेकोट कडा
सर्जेकोटचा कडो म्हणतात तो ह्यो असा.
हा तळाशी तू
पुढे तळाशी.
पुढे तळाशेल, ज्याच्यामध्ये सध्या पाणी घुसलं असा.
तळाशी पुढे तोंडवळे.
हो
तळाशेलमध्ये सध्या पावसाचं पाणी, लाटांचं पाणी आतमध्ये घुसलं असा, त्यामुळे मोठं विषय आहे आता सध्या. आणि चिवला बीच आता आपल्या या ठिकाणी दिसता.
चिवला बी
भारी अरे,
माका फक्त ना कॉपीराईट म्युझिक जरा पाठ आठवण.
पाणी पाठव पाठव.
हा, विदाऊट कॉपीराईट. हा, म्हणजे तर आम्ही बॅकग्राऊंडला चालेल. काय ह्या शाहरुख, शाहरुख ह्याच्यात मगर असता.
हो छोटी मोठी
हो,
रॉक गार्डन मधलो अतिशय सुंदर असो ह्यो भाग असा. दोन्ही बाजूक आपल्या तळी दिसत असत आणि आता आम्ही अतिशय सुंदर अशा या ब्रिजवर उभे असो. या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये असत, पण आज ही सगळी बंद असत. कारण काय तर पर्यटक नाहीत पावसाळ्यामुळे. आणि पावसा संपात तरी मालवण कधी चालू होत आहे?
दिवाळीच्या आसपास
दिवाळीच्या आसपास चालू होता. आणि त्या दिवाळीच्या आसपास तुमका या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ही सगळी हॉटेल्स, दुकानं चालू असतली आणि एन्जॉय करूक मिळतला. पोटभर खाऊ शकतास तुम्ही.
खाऊ मिळत.
लहान मुलांचे तर मस्त अशी म्हणजे मजाच असता.
होय का,
तुझ्या झिला आणतं की नाही?
हाडतोय कधी कधी, या बंद असताना हाडतोय.
किसोलय का?
हो मग खिशात कात्री लावता.
मी पण आहे.
हा
आता माझा लगीन ठरला का मी पण आणते
हा हा, तू नक्की आण.
कोणा
जिला.
माका वाटला धेड्याक. तर आजूबाजूचो ह्यो परिसर असा आणि या ठिकाणी ह्या पोलीस स्टेशन असा, त्या ठिकाणी न्यायालय असा, कोर्ट.
आता पोलीस स्टेशन हे डबो दी.
हा.
तुझे घेऊ वाढून ठेव.
हा, काय येतं? रोटी, रोटी घे, रोटी घे.
अंकेश, अंकेश मी कांदो घेता ना, अंकेशच्या तोंडात घालतो ना.
तर मंडळी, आता आम्ही भुकेलेलो म्हणून आता जेव केलो. जेवक आता इलो saiba restaurant.
हो बरोबर आहे.
ए मॅक, आता आपण ज्या ठिकाणी इलो saiba restaurant, तर खय इला या?
हा. हा, saiba restaurant, जबरदस्त जेवण. ह्या कोळंबचा पूल आहे त्याच्या जरा अलीकडे malvan साईड.
ओके. तर काय स्पेशालिटी या या ठिकाणी?
सगळं मालवणी, पंजाबी, मासे पण छान गावतात जबरदस्त.
ओके. ओके.
आणि पंजाबी तर जेवण अप्रतिमच असतं.
आता आपण काय मागवलं?
एकदा मुद्दामून ट्राय करा. आपण आता तुमच्यासाठी सायबा स्पेशल मागवला, बोनलेस, एक हंडी पूर्ण.
बोनलेस. ओके.
आमचं श्रावण असल्यामुळे आम्ही मटर पनीर आणि दाल तडका मागवला.
कसं त्यांच्या पाटल्या रकम मासे मिळतात, त्यामुळे ते श्रावण पाळतात आणि आमका कधी गावात तेव्हा आम्ही खातो, त्यामुळे आमचा <laughs> जरा वेगळा असा.
बिंदास आणू शकतो नाही आम्ही. हो तुमचं, हो आमचे मासे गावात.
आज आमका वेळ का चांगलो होतो, मित्रमंडळी आम्ही सगळे जमलो म्हणून आज आम्ही हय पोटभर जरा खातलो.
तू खा लवकर, सरतला मी.
आणि बरा मालवणमध्ये तू हॉटेल्स वगैरे कोणती सजेस्ट करशील की ज्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे जेवण वगैरे मिळतं?
साहेबा तर असंच तारकर्ली साईड ताम्हणकर हॉटेल म्हणून बेस्ट असा.
ओके.
शिरगावकर,
हॉटेल ताम्हणकर.
ओके.
शिरगावकर.
बाजारपेठेत शिरगावकरांचा एक खूप छान असा.
ओके.
आणि स्पेशली मालवणी थाळी खाऊची असेल माशाचे तर सुनीता हॉटेल एक बेस्ट असं.
हां. ओके.
हॉटेल सुनीता,
ता खाईला.
बाजारपेठेत आहे मालवणी.
पंचायत समिती, पंचायत समितीच्या मागे.
तर मंडळी, आता आपण
जेवणार जाऊ मारिया.
जेवणावर ताव मारूया मस्त आहे की लिंबू लिंबू फिरवून. खा.
माझ्याकडे आवाज रोटी दी उद्या दिलं रे गाणी.
खा खा रे तू खा.
अरे तू खा रे.
अरे तू खा रे अंकेश, वड तू वड.
म्हणजे तू ह्या स्मॅक केलं होतं.
तर मंडळी, आता हॉटेल साहेबामध्ये जेवलो आणि भरगच्च असं जेवणाचा कार्यक्रम झालेलो असा. खूप सुंदर अशी हय या ठिकाणी हवा लागता असा. एक आता आपण जे उभे असो हे खय हे का, ही खयची नदी आहे? खाडी, कोळंबची खाडी.
ही खाडी कोळंबची.
तर ही कोळंबची खाडी असा. या बाजून खूप सुंदर अशी हवा येता. चिवला बीच हडे रावला, बरोबर?
अरे रावला या बाजू तर जेवण.
चिवला बीच हडे रावला, हडे सर्जेकोट रावला. तर चिवला बीच वगैरे आपण नेक्स्ट टाइम एक्सप्लोअर करूया. तर आता या ठिकाणी मस्त या समोर कांदळवन वगैरे दिसता. या ठिकाणी kayaking बोटिंग पण होतं ना?
kayaking चालू केलं ना यावेळी.
kayaking बोटिंग या ठिकाणी saiba hotel च्या समोरच चालू केलेली असा. तुम्ही ज्यावेळी येशाल त्यावेळी तुमका kayaking चा पण अनुभव घेऊक मिळात. तर आता आपण ह्यो व्हिडिओ हेच संपूया, कारण दिवस संपत दिलेलो असा. तर ह्यो व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलो प्लीज नक्की कळवा. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. काय अशा ते सोयीन राहा आणि बघत राहा मुक्काम पोस्ट
कोकण.
कोकण.
मला जेवला जरा आवाज काढा.
बरं, जोर जोरात बोल.
मुक्काम पोस्ट
कोकण.
कोकण.
चला बाय बाय, परत भेटा. कधी भेटा काय माहित नाही.
भेटाय भेटाय, असाच भेटाय जरा जेवली खाऊ.
जेव खाक भेटा काय.